मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आज बघा इथं ब्लॉग कसं भारी दिसतंय. तर आज इथं आम्ही आमच्या नान्नाजमधलं मलिक साहेबाचं मंदिर आहे, त्यामुळे आता आता सगळे बसली तर ऊद घालायसाठी आलतो आणि ह्यांना आम्ही जेवण केलेले. तर आज बघा कसं
जेवाय बसल्यावर काढा आणखी.
आणि भारी दिसतंय का ना? तर आता इथं मंदिरात हे केलेले आहे, त्यामुळे आता मंदिरात पाया पडायला आलतो. आता उद्घाटलं निवांत इथं आलतो. इकडं
ये ना पाया पडायला.
सगळे बघा कसं दिसतंय वातावरण. इकडं माणसं इथं म्हणजे नान्नाजमध्ये एकच असं पिराचं मंदिर आहे. इकडं सगळे सगळे बसलेत निवांत, मागं काय इकडे गेले तर. तर बघा कसं दिसतंय का ना सगळं
स्वच्छ दिसतंय.
स्वच्छ आणि मोठं मंदिर आहे सगळं आमच्या नान्नाजमध्ये. आणि रोजच चांगले व्हिडिओ आजचा भारी दिसतंय का ना टकाटक. आणि तर मित्रांनो, तुम्ही एवढं यूट्यूबला तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसं ब्लॉग बनवण्यात हे झालेले आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.